स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांना कर्जवसुलीच्या मुद्द्यावर जाब विचारायचं होतं. मुख्यमंत्र्यांनी सर्व बँकांना कर्जाची सक्तीने वसुली न करण्याचे आदेश दिले असले तरी बँका वकिलांमार्फत शेतकऱ्यांना नोटिसा पाठवत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 13 ऑक्टोबर रोजी अमरावती दौऱ्यावर आले होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांना कर्जवसुलीच्या मुद्द्यावर भेटायचे होते, मात्र पोलिसांनी संघटनेचे पदाधिकारी अमित अढाऊ, प्रवीण मोहोड, स्वप्नील कोठे, अनिल पवार आणि प्रफुल्ल उमरकर यांना नजरकैदेत ठेवले. मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती जिल्ह्याचा दौरा केला, परंतु हा दौरा शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी नसून पश्चिम विदर्भातील अमरावती विभागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात होता, असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केला आहे. संघटनेच्या म्हणण्यानुसार मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांच्या समस्यांशी काहीही देणं घेणे नाही. त्यांचे एकमेव उद्दिष्ट निवडणुका जिंकून सत्ता टिकवणे आणि शेतकऱ्यांचे शोषण करणे असल्याचेही म्हटले आहे.
आज या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अमरावतीला दौऱ्यावर आले असता ते फक्त पश्चिम विदर्भातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आले आणि त्यांनी त्यांच्या भाजप पक्षाचा पश्चिम विदर्भातील कार्यकर्त्याचा मेळावा घेतला, परंतु शेतकऱ्यांच्या विषयावर ते काहीच बोलले नाही. आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांना सोयाबीन एकरी 2 क्विंटल होत आहे, सोयाबीन शेतकरी सोंगत सुद्धा नाही आहे. आज कापसाला भाव नाही आहे, सोयाबीनला भाव नाही आहे, एक तर ॲव्हरेज नाही आहे. अशामध्ये शेतकऱ्याच्या विषयावर घेऊन त्यांनी अमरावती दौरा करायला पाहिजे होता, परंतु ते नाही. ते फक्त स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आले आणि सत्ता कशी आपल्या ताब्यात राहील यांचंच त्यांच्या डोक्यात आहे, बाकी काही नाही. आज त्यांनी आदेश दिले बँकांना की कोणीही सक्तीने कर्जवसुली करू नये, परंतु शिंबोरा गाव जे मोर्शी तालुक्यामध्ये आहे त्या गावामध्ये शेतकऱ्यांना नोटीस आलेले आहे आणि त्यासाठीच आम्ही आज मुख्यमंत्र्यांना हा जाब विचारायला आलो होतो, परंतु आम्हाला पोलिसांनी नजरकैदेत ठेवून जसे की आम्ही गुंड प्रवृत्तीचे लोक आहोत, आम्हाला दिवसभर नजरकैदेत ठेवलं आणि शेवटी फक्त त्यांनी 5 मिनिटाची भेट आम्हाला मोठ्या मुश्किलनं दिली करून, पण आम्हाला बोलता सुद्धा आलं नाही. फक्त त्यांना कार्यकर्त्यांना भेटायसाठी वेळ आहे, पण जे समाज चळवळीमध्ये शेतकऱ्यांसाठी काम करतात या लोकांना त्यांना वेळ नाही. त्यांनी आम्हाला दिवसभर ताटकळत ठेवलं आहे. आम्ही म्हणून या सरकारचा आणि या मुख्यमंत्र्याचा जाहीर निषेध करतो. आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज राज्यभर आमचे राजू शेट्टी साहेब आंदोलन करतायत, परंतु या सरकारला त्यांची आज दखल घ्यायला गरज नाही. या राज्याचे बच्चूभाऊ कडू हे सतत आंदोलन करताय, परंतु त्यांची सुद्धा दखल घेत नाही. यासाठी आता शेतकरी जागृत झालाय, शेतकरी पेटल्याशिवाय राहणार नाही आणि जर शेतकरी पेटला तर आपली काही खैर नाही, ह्या आम्ही इशारा वजा सांगतो.